डावाच हात दुखतो ना?
हा, मी इथून घेऊन
हां, इकडे दुखतोय. ही नस दुखते ना बऱ्यापैकी?
हो.
हे बघ, ही नस. उठून बसा एक मिनिट. मांडी घाला तिकडे. ते सुजलला म्हणा बाहेर कप लावून दे. इकडे बघा, इकडे इकडे तोंड करा सर. काय आता मी काय सांगतो नीट ऐका.
हा.
तुम्हाला जे सगळे नियम ते रेकॉर्डिंग करून देईल. तर तुमच्या मानेमध्ये C four five C five six मध्ये गॅप आहे, म्हणजे ती वरती खाली सरकते.
हा. हं,
लटिक सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यात जी गादी असते ती हळूहळू बाहेर आली. पण इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर या हाताला होत आहे. म्हणून मानेपासून डावा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस.
बर. हो.
ही नस दुखते, ही नस डोक्याला, छातीला, पाठीला कनेक्ट आहे. इकडे दाबलं तर दुखत नाही, इकडे दाबलं दुखतं.
हो.
पण याच्या तुमच्या काही चुका होत्या.
हा.
तुम्ही डाव्या कुशीवर झोपता, उशा दोन दोन घेता, मान मोडता, मानेला झटका देता, त्याचे ना हा प्रकार वाढत असतो. उठताना बसून हात खाली टेकवलं की हात जड पडणार, मग येणार, प्रकार वाढत जातो.
हा.
याला तीन ट्रीटमेंट नंतर फरक पडेल दहा दिवसात क्लिअर.
चालेल.
पण यांनी हे तुम्ही याचे नियम पाळले तर आजार बरा, नियम नाही पाळले हा त्रास परत परत होणार.
हा. बर.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. मानेचा एम आर I केला स्पष्ट दिसतो. पण मरेपर्यंत जरी याच्यावरती गोळ्या खाल्ल्या, याच्यावरती मेडिसिन तयार झालेलं नाही.
हा.
जोपर्यंत तुम्ही ट्रीटमेंट घेताय, नियमात राहता, आजार बरा. नियम तोडला की दुखणं झालं.
हो.
पण मेडिसिन काय करतं, त्याच्यातली फक्त सूज कमी करतं, पण आजार बरा नाही करत.
हो.
म्हणजे मणका जागेवर जात नाही, गादी लेवलला आणत नाही मेडिसिन किंवा पेन किलर.
हो.
पण ह्याच्याने काय होतं, तुमचा मणका पण जागेवर येतो, गादी पण लेवलला येते, नस पण चालू होते. पण ती जी मी सांगितलेली त्या पद्धतीची थेरपी प्रोसेस पूर्ण होणं गरजेचं आहे.
हो.
हा, आता याला या काय कुशीवर झोपणं, डोक्यावर हात ठेवणं, मानेला झटका देणं, हाताला झटका देणं, या कुशीवर झोपणं बंद.
हो. हा. हा.
आंबट वातड, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, या गोष्टी खायच्या नाही. हा, पालथं झोप, पूर्ण पालथं. हात खाली घ्या. माझ्याकडे तो, माझ्याकडे तो, बस. बीपी, डायबिटीज काही नाही ना?
नाही काही.
बस, रिलॅक्स. बस, इकडे मान करा. रिलॅक्स. माझ्याकडे तोंड. बस. क्लोज. उठा, पाय इकडे, डोकं इकडे. सरळ झोप. डोकं इकडे, पाय पाय पकडा बरं मॅडम. सरळ झोपवता, सरळ. बस. उताना झोपा.
मी काढू का?
हा, ते काढा. बस, रिलॅक्स. घाबरू नका.
बस.